तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी बक्याडॉन तसंच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नेमकं मित्रांनो आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसणार आहेत हे जीच मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आपल्याला बकासूर आणि सर्जा नेमकं कोणत्या कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पळताना दिसेल. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो पहिली चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर बक्याडॉन कोणत्या गटात पळेल. तर मित्रांनो, बक्याडॉनच्या नावाने देखील पहिली चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, पहिल्याच गटात निघाले आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसणार आहे आणि सर्जा गट क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आपली, आवडली असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.